ह्याच्या बाई गडगडावलास. नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमका मी दाखवणार असे की आता सत्तर वर्षापूर्वीचा घर पाडूक घेतलेला, माझ्या मागे तुम्ही बघू शकता. तर सत्तर वर्षापूर्वीचा घर आता पाडूक घेतलेले आणि त्या ठिकाणी आता नवीन घर उभारणार असत. तर तुमका मी दाखवतोय जुना घर असा आणि मातीचे भिंती वगैरे असत. तर तुमका मी सुंदर असा घर दाखवते. कौलारू घर होता, तर कौला वगैरे आता उतरून झाले होत. तर तुमका मी पूर्ण घर दाखवते, मातीचे भिंती वगैरे तेव्हा कसे काय बांधलेले होते ते. चला तर मग बघूया. तर म्हणजे आता मी तुमका समोर दाखवतो तर घर तुम्ही बघू शकता, ह्या पूर्ण मातीचा घर आहे आणि सत्तर वर्षा क्रॉस झाली असतील. तर तुम्ही बघू शकता जसा तसा घर असा. आणि रेपी वगैरे बघा समोर, आणि घर पूर्ण या मातीचा. तर तुमका मी खोली सगळे काय दाखवते आतमध्ये जाऊन. तर आता कौला वगैरे उतरवलं, समोर माझ्या बघू शकता की कौला वगैरे उतरवलं, इकडे सुद्धा कौला ठेवलेली होत. आणि घर तुम्ही बघू शकता, एक अट्रॅक्टिव्ह घर आणि घराची भिंती बघा, जे रंग वगैरे मस्त वाटतात. तर आता रिपी काढून घेतल्याने होत. तर आता बघू शकतास रिपी आता काढून घेतल्याने होत हा ना. तर म्हणजे तुमका मी आता आतमध्ये जाऊन दाखवतोय आतमधनं घर कसा, तर पटापट तुमका मी दाखवतोय कारण काम जरा बाकी आहे. तर ही अजून कौला वगैरे उचलीची असत. आणि घराची भिंती बघा मस्त वाटतात रंगवलेले. तर सत्तर वर्ष क्रॉस झाली त्या घराक आणि जसं तसं अजून घर उभे आहे, मातीचा घर. आणि खिडक्या वगैरे तुम्ही बघू शकतास. तर सगळ्या गाई जुना रेपी वगैरे बघू शकतास हे. आणि हे असं ज्ञानू काका, तर आता रिप काढतात बघा. आणि घराच्या मागे तुम्ही बॅकग्राऊंड सीन बघू शकतास, माड वगैरे सुंदर वाटतं बघू, हे बघू शकतास माड. आणि पूर्ण अशी हिरवळ असा म्हणजे निसर्गपूर्व बघू शकता, झाडा भरपूर असत आणि या निसर्गाच्या छायेत असा सुंदर असा घर. तर आतमधनं जाऊन तुमका मी पटकन फिरवणार ते घर आणि व्यवस्थित दाखवतोय. तर आता इकडे कौला ठेवलेली आहेत बघा आणि खिडकी तुमका दाखवते जुन्या पद्धतीतले. तर हे बघू शकता खिडकी. तर ह्यो असा आमचो गणू का. तर कौला बिवला घरा बिरा उतरवते असले तर एकमेव ह्यो असता कोयलो. हा होय, ताका दाखवलंय.
तर पी आता हळूहळू काढून घेतो. तर अजून बरंच काम हा. तर आतमध्ये तुमका मी आता पटकन फिरवून आणतोय. तर आता आतमधले रूम बघू शकतास कसे होते ते. तर छोटे छोटे रूम होते पण लय भारी होते. आता हे इकडे कवला उतरवलेले आहेत आतमध्ये, हे बघू शकतास. आणि मातीची भिंती बघू शकतास, शेणान सारवलेले वगैरे तेव्हा. आणि कलर वगैरे बघू शकतास. मांजूर बघा, तर मांजूर आधीच पाळता. आणि भिंती वगैरे बघू शकतास, खोरणी वगैरे सगळं काय जुन्या पद्धतीचा. आणि बोर्ड बघा, हे बघा. तर म्हणजे हे असं वय आहे, तर वयेतलो भाग बघू शकतास. आणि इकडे होतो भवानीचं देवीचं नारळ इकडे ठेवतात, पूजेक लावतात, तो बाहेर ठेवल्याने. आणि गणपतीची माटी, तर वय वगैरे बघा सुंदरशी. तर इकडनं एक खोली दाखवतोय, तर हे बघा. आणि वरून व्ह्यू बघा, ह्यो असा मधलो पाष्टाचा व्ह्यू. आणि वाशा वगैरे तुम्ही बघू शकतास. तर पाष्टाच्या व्ह्यू कडनं नारळाचा व्ह्यू बघू शकतास, अप्रतिम असं बघू गावता आपल्या. तर आता तुमका इकडची एक खोली दाखवतो. आणि हे असं खूर, हे सुद्धा जुन्या टाईपमध्ये बघू गावतात, हे बघा. आणि हे असा गणपतीची माटी. तर आता मी तुमका दाखवतो इकडचे रूम. हे मांजूर कोणता सुकला? मांजूर बघा कसा आला आता. काय ते काढून ठेवू गो. झील झील माका फोन करू विचारतो काय रे व्हिडिओ काढूक नाही. तर म्हणजे आता तुमका मी इकडची रूम दाखवतोय. तर बघू शकता बघा इकडसून. तर आता इकडे पाठीमागच्या रूममध्ये येईल, ह्यो सुद्धा किचन रूम हा. आणि चूल बघू शकता बघा. तर आता मंडळी तुमका समोरची खिडकी दाखवते, ही बघा मस्त वाटतं, अट्रॅक्टिव्ह इम्प्रेशन अशी. तर आता एकदा बाहेरून तुमका पटकन दाखवतोय. तर आपल्याला अजून काम भरपूर हा. तर आता मंडळी मी लय घराच्या बाहेर आणि तुमका पाठीमागची बाजू दाखवते घराची. तर आता मंडळी आपण बघूया पाठीमागची बाजू, अं, जी उतरवतात कौला वगैरे. तर आता ह्या साईडने घर तुम्ही बघू शकतास.
तर म्हणजे या साईडने तुमका एकदा मी दाखवतो इकडून फिरान. तर तिकडनं आपल्या उजेड दिसणार नाही एवढं, पण या साईडने उजेड दिसतं हवं तसं. तर ही बघू शकतात वसरी, ही बघा ही घराची वसरी. तर ही असं घराची वसरी जी पण मातीने अशी लिपली जाता. आणि हे असं वाशे, तर इकडचे अजून नाही उतरवचे होत. तर म्हणजे या आता तुम्ही समोर बघताच ना ते हे असत नाही आणि वरती कौला होती.
आणि काय मानता का काय लगीन आहे का काय वराड?
तर म्हणजे आता घर बऱ्यापैकी कौला वगैरे उतरवून झालेत बघा. आणि इकडचे फक्त आता नाही रावले उतरवचे. तर तुमका मी आतमधून पूर्ण घर फिरवून आणलंय, दाखवलंय. तर तुमका या घर मातीचा कसा वाटतं नक्कीच मला कॉमेंट करून सांगा. तर अशा आपली जुनी आठवणी आपण कॅप्चर करून ठेवणार आहोत चॅनलच्या मार्फत. तर म्हणजे व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच मला कॉमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. मंडळी आता माझ्या मागे तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी आम्ही आता घर वगैरे उतरवलो, वाशा वगैरे काढलो आणि रिपी वगैरे सगळं काढलो. तर तुमका मी पुन्हा एकदा दाखवते आता कितपत काम पूर्ण झालं आता. मंडळी आता मी तुमका दाखवते आई भवानीचो जो नारळ पुजतात या घरात, म्हणजे या घरात ना आई भवानीचो नारळ पुजतात, तर मी तो मी तुमका दाखवते. आणि आई भवानीची पूजा करतात, नवरात्र वगैरे माय वगैरे पूजली जाता. तर तो मी तुमका दाखवते देवारो. तर तो आता देवारो घरासून बाहेर पडून इकडे तुळशीकडे या साईडला ठेवलेलो आहे. तर हो बघू शकतास, हो बघा.
तर आई भावांचं हो नारा वगैरे असो असो हा. आणि आता बऱ्यापैकी घराचं काम वगैरे पूर्ण झालं आणि तुम्ही ऊन बघू शकतास. तर आता सगळे काम करणारे आता विश्रांती करून गेले आहेत. दुपारचे आता बारा वाजत गेले आहेत. आणि तुम्ही बघू शकतास वाशा वगैरे आता सगळे काढून पूर्ण केलं. आणि आजूबाजूक झाडं वगैरे बघू शकतास मस्त वगैरे. तर इकडे बघू शकतास या साईडला तर पूर्ण सगळे ह्या ते वाशा वगैरे काढलं. आणि तुम्ही आता हे घर बघू शकतास, हे सत्तर वर्षापूर्वीचे मातीचे भिंती तुम्ही आता बघू शकतास. हे एक आठवण म्हणून आपल्या चॅनलमध्ये कॅप्चर राहतली, एक आठवण राहतली म्हणून ह्यो शूट करतोय. त्या खिडकी वगैरे तुमका मी दाखवलंय, तर पुन्हा एकदा आतमध्ये जाऊन तुमका मी दाखवतोय. आणि तुम्ही आता लोट्यावर बघू शकतास ही डिझायनिंग, तर पूर्वीचे बघू शकतास रिपींचो कसो काय वापर केला जायचो. आणि ही जाळी वगैरे बघू शकतास कशी मारलेली हा. तर ह्या लाकूड सामान हे असं रिपी आणि त्या रिपींचाच वापर करून इकडे हे लावलेले असत, हे बघू शकतास. आणि त्याका फक्त कलर केलेले असत. तर भिंती बघू शकतास किती उंच असत आणि सगळे हे पूर्ण मातीचे. आणि हे खूट वगैरे बघू शकतास, तर तुमका खोरणे वगैरे दाखवतोय पूर्वीचे. तर हे असत आपल्या शर्ट वगैरे लाव, पिशवी वगैरे लाव, हे जुन्या पद्धतीचे खूट. आणि हे लाईट बोर्ड बघू शकतास, हे सुद्धा जुने असे लाईट बोर्ड. आणि हे तुम्ही भिंती बघतास, हे असं शेणाने सारवलेले असे ओरिजिनल शेणाने सारवलेले पूर्वीचे. आणि आता सुद्धा मध्ये मध्ये सारवल्याने गणपती वगैरे ते बघू शकतास, जसे हा जसो कलर रावला. आणि हे खुरणे बघू शकतास, इकडे थोडाफार सामान ठेवतात. आणि समोर बघू शकतास ही खिडकी मस्त वाटतं बघू. आणि इकडे हा होता अजून एक किचन, इकडे हा बघा. आणि इकडे एक अजून एक रूम होती ही. तर आता तुमका मी पाठीमागून दाखवतो, तर पाठीमागसून मी तुमका दाखवतो व्ह्यू. तर ही एक अशी पडी होती. तर इकडच्या अजून वाशा वगैरे काढूचे होते. आणि ही बघू शकता वसरी, तुमका पुन्हा एकदा दाखवतो. ही बघा, हे मातीन लिपलेली वसरी. आणि अजून एक हे असं एक अजून एक पडी या साईडला. तर तुमका मी पूर्ण घर दाखवले. तर ही बघू शकता, हे आता प्युअर मातीन लिपलेली भिंत बघू शकतास. तर आता पडा गेलेली.
तर मंडळी तुमका मी जास्तीत जास्त दाखवले कोकणातला एक सुंदर असा सत्तर वर्षापूर्वीचा मातीचा घर. तर तुमका कसा वाटला नक्कीच मला कॉमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करा. तर मंडळी व्हिडिओ तुमका कसं वाटतो नक्कीच मला कॉमेंट करून सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ ह्या शेअर करा. आणि तुमका सत्तर वर्षापूर्वीचा घर मातीचा मी दाखवलं आणि आज तर आपण घर उतरवलं होतं, वाशा वगैरे सगळे काढलो आणि रेपी वगैरे सगळे काढलो आज. तर उद्या घराचे मातीचे भिंती होते पाडूचे असत. तर तुमका जास्तीत जास्त एक घर दाखवले कसा काय पूर्ण मातीचा हात. तर तुमका या मातीचा घर कसा वाटला नक्कीच मला कॉमेंट करून सांगा. कारण पुढील ज्या पिढी ही घरं अशी बघूक गावाची नाही आणि त्याच्यामुळेच आपण हे कॅप्चर करून ठेवलं एक घराची आठवण म्हणून. तर तुमका ह्या पूर्ण मातीचा घर कसा वाटला नक्कीच सांगा आणि चॅनलवर कोणी जास्त नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.